आपल्यासोबत परभणीतून सुद्धा आमचे प्रतिनिधी जोडले गेलेले आहेत. परभणीमध्ये काय परिस्थिती आहे, किती टक्के मतदान आतापर्यंत झालेलं आहे, आकडा कुठपर्यंत जाण्याची शक्यता आहे?
हम्म. परभणी लोकसभा मतदारसंघामध्ये महायुतीचे उमेदवार महादेव जानकर तसेच महाविकास आघाडीचे उमेदवार संजय जाधव यांच्यामध्ये नाट्यमय असं या ठिकाणी वातावरण रंगलं होतं.
जी
कारण संजय जाधवांनी जानकर यांच्यावर लक्ष्मी अस्त्राचा उपयोग केल्याचं या ठिकाणी त्यांनी आरोप केला होता. तर एका कार्यकर्त्यांनी जानकरांची गाडी अडवून अडवली आणि त्यांच्या पीएला आणि ड्रायव्हरला धमकी दिल्याचा अनुषंगाने त्यांनी गुन्हाही दाखल केलेला आहे. अशा वातावरणामध्ये परभणीकरांनी मात्र मतदानाचं मतदानाचा अधिकार बजावण्यासाठी सकाळपासूनच मतदान केंद्रावर या ठिकाणी रांगा लावल्या होत्या आणि सकाळी दोन पर्यंत तर मोठ्या प्रमाणावर लोकांनी मतदान या ठिकाणी आपल्या मतदानाचा अधिकार बजावलेला आहे.
जी जी
यानंतर काही आपण सोनपेठ, परभणी जिल्ह्यातलं सोनपेठ आहे, त्या ठिकाणी वाऱ्या वादा वादळासह पावसाने हजेरी लावली, मात्र अशा पावसातही मतदारांनी आपला हक्क या ठिकाणी बजावलेला आहे. त्याच पद्धतीने जर आपण पाहिलं तर पूर्ण.
जी धन्यवाद. जी धन्यवाद आपण दिलेल्या सविस्तर माहितीबद्दल.